नमस्कार, आज आपण पाच मिनिटात मोगऱ्याचा गजरा करणार आहोत. पहा कसा करायचा, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहो.
जेवण कोण आहे?
पहा, एक मी केलेला आहे.
जेवण कोण आहे?
हो पहा कसा, हो मीच केलेला आहे.
अरे पण
होडाक मोठा केला, पहा किती मोठा शेंडीले लावला. तर हो बघा, मा माझं केस कापलं तरी माझ्या शेंडीले येतो. तर असाच आता दुसरे आपले गजरा करून दाखवतो मी तुम्हाला पाच मिनिटात. फक्त पाच मिनिटं लागतील तुम्हाला. चला सुरू करू. हो आपण केला आहे. ह्या आपल्याकडे आता बारीक बारीक कळ्या आहेत, त्याच्यामुळे आता गजरा जरा बारीक लागतील. मोठी जे कळींचा मी आताच केला आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे अशी एक सुतळ, असा सूत गोटा, जास्त काही नाही. सुरुवातीला आपल्याला हेच लागेल, मग तुम्हाला एकदा जमला का मग ते सुरुवात करू. तर मग असा मी आधीच अठ्ठा जरा बांधून ठेवला आहे, तुम्हाला दाखवतो. सूत गोटा आणि सुतळ असं टोकाला बांधायची, जठून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर मग अठ्ठा हे पहा, अशी बांधली. तर आता आठून आपल्याला कळे ठेवून सुरुवात करायची आहे. अशी सुतळ बांधली काय त्याच्यामध्ये आता आपल्याला एक कळी घ्यायला लागेल. पहा अशी बांधली, गाठ बांधायची जेणेकरून सुटणार नाही. तर आता ही आपण एक कळी घेऊन अशी धरायची कळी टोकाला, तर टोक सरळ आता आपले याच्यावर जी दोरी सुतळ आहे त्यालाच सरळ एका हाताने मुठीखाली दाबून धरायची आणि ही सुतळ अशी तिला आता गोल गोल अशी फिरवायची दोन तीन वेळा. आणि फिरवली काय थोडासा मग ती दांड जरा इकडं वाकडा करायचा आडवा, आणि त्याच्यावर आता ही दांडावर उभा सरळ दुसरी कळीचा दांड ठेवायचा आणि असं गोल फिरवायचा.
अरे ना अरे ना अरे
आणि ते पण मग असा जरा वाकवायचा इकडे जरा फिरवायची दोरी, तर मग होतं.
हा पाच मिनिट.
जरा दांड याचा बारीक आहे, ते आपण कळी आता काढून टाकू याची, बरोबर नाही झालं आहे तर काढायला लागेल.
अरे ना ना
दुसरी घेऊ.
या.
पहा याच्यावर अशी आडवी ठेवायची आणि गोल गोल फिरवायचा, क हे फिरवायचं. मग हे इकडं इकडंचे भाग बघायला आलं काय मी दुसरी कळी त्याच्यावर दांडावर ठेवायची, अजून असं मग असा हळूहळू एक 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 कळी ठेवायची, फिरवत न्यायची. एकदम सोपी. फक्त पहिले.
अशी एक कळी ठेवली का गोल गोल फिरवायची, अशी ठेवायची गोल गोल फिरवायची, अशी ठेवायची गोल गोल फिरवायची, का मग असं आपल्याला एक एक ठेवत गेलं का ती लाईन वाढतच जाते. मग आपला हळूहळू गजरा वाढत जातो. एक एक कळी ठेवून ठेवून असा गोल फिरून फिरून आपला मोगरेचा गजरा आता पहा किती मोठा झाला आहे. तो पहिला जो केला होता एक नंबरचा त्याच्याहून मोठा हो झाला, अजून मोठा होईल. पण आता आपल्याकडे सुतळ मोठे आहे, पण आता आपल्या कळ्या संपल्या, त्याच्यामुळं आता एक दोन कळ्या याच्यातल्या ज्या हव्या त्या आपण लावू, आपला गजरा आता तयार होईल. तर आपला गजरा आता तयार झाला. आता त्याला बांधून घेऊ, शेवटचा टोका त्याला बांधायचा आणि मग ह्या ज्या सूत आहे ते बाकीचा तोडायचा. आता हे पहा दोन गजरा हो, पहिला बारीक, आता दुसरा मोठा. पहा पाच मिनिटात झाला ना. तुम्हाला दाखवायला तुम्ही तरी जरा हळूहळू केला. पहा कसा वाटला नवीन. मी पण आता सुरुवातीला आताच शिकलो आहे, तुमच्याशिवाय आणि नवीन शिकायचं आहे, आणि मी पण शिकलो आणि तुम्हाला पण दाखवला. तर आता हे गजरा आपण वर घेतले देऊ. आपले हे बाईल ही सांग आणि ही एक एक रचना आणि एक मनू, त्यांना गजरं पाहिजे. त्यांनी कळ्या खुडून आल्या तर ते सांगत आम्हाला गजरं नाही करता येत, तर आम्हाला गजरं करायचा शिकव. तर त्यांना शिकवायच्या ऐवजी मग तुम्हाला पण शिकवायला दाखवलं ना आम्ही. तर हो मोठा गजरा कोणाला पाहिजे? इल मोठा गजरा ही घेते धर, तिला मोठा गजरा, हो बारीक गजरा तुला. आता लावून हिंडा, लावा आता.
पहा कसं आहे होय, गजरं करत नाही तर पळल्या खेळायला मारून. तर आवडलं का नाही तुम्हाला? कसा आपले पाहलास लगेच कमी वेळात घरचे घरी साधा मोगऱ्याचा गजरा कळ्या असल्या काय आपल्याला काही साधन जास्त काही नाही लागत. एक सुताचा गोटा लागेल आणि त्याचबरोबर सुतळ असेल तर तुमच्याकडे सुतळ जे आपल्याला कधी कामासाठी घरच्या कामासाठी आणेल राहील, त्याच्यातला उरेल सुरेल थोडासा तुकडा असला तरी बस, जो आपल्याला शेंडीपर्यंत त्यांना माळायला असा बारीक बारीक पोषणला द्यायचा करून त्यांना शिकवायचा. घरचे घरी खुश ना, कशाला ते वीस आणि तीस रुपयाचा गजरा आणून द्यायचं होडं महागातलं, घरीच आणायच्या कळ्यान बनवायचं. आता मी पाहिलं दोन कळ्या होत्या, त्याच्यात दोन गजर त्यांना बनवून दिलं, आता खुश, आता जातील हिंडायला. तर तुम्हाला आवडला का नाही, शिकलंस का नाही, सांगा कमेंट्समध्ये कसा वाटला पाच मिनिटात मोगऱ्याचा गजरा.